मानानं मिरवायचं. होय मंडळी, आज आपल्या गावातलं अगदी शंभर टक्के मतदान झालं पाहिजे बघा. अरे दादा, अरे कुठं निघालाय सकाळ सकाळी बॅग घेऊन शिना? आधी मतदान कर आणि मग मार की किक तुझ्या गाडीला. अगं ए तायडे, तुझं पहिल्यांदाच आहे ना हो मतदान? मग काय खुश आहेस की तू? हे बघा मतदार बंधू भगिनींनो, ध्यानात ठेवा, आज मतदानाचा दिवस आहे. आपण आपलं कर्तव्य निभवूया आणि समध्यांनी जाऊन शंभर टक्के मतदान करूया. उठा उठा मंडळी, सकाळ झाली. उठा उठा मंडळी, सकाळ झाली, मतदानाला जायची वेळ झाली. ताई माई अक्का, विचार करा पक्का. ताई माई अक्का, विचार करा पक्का. शंभर टक्के मतदान करून वाढवूया मतदानाचा टक्का. जिल्हा निवडणूक अधिकारी कोल्हापूर आणि समध्या जिल्हा, तालुका आणि गाव प्रशासनाच्या वतीनं शंभर टक्के मतदान करण्यासाठी हे आवाहन आहे बर का. आजचा विचार शंभर टक्के मतदान. आजचा विचार शंभर टक्के मतदान. समधी ठेवूया लोकशाहीचा मान. समधी ठेवूया लोकशाहीचा मान. उठा उठा, सकाळ झाली, मतदानाला जायची वेळ झाली. उठा उठा, सकाळ झाली, मतदानाला जायची वेळ झाली.